काय?
काय धावपळ चालू आहे? ते गॅसकडे जाते, कपडे बदली, ती कुकू लावी, ती टिकली लावी.
मग क- घालू नको का साडी?
मग मी काय तुला बोंगडी राहायला सांगतो?
अहो, काय बोलता तुम्ही? स्वयंपाक करत होती ना मी, ते गॅस संपला.
संपला?
मग गॅस संपला तो काल पण सांगितलं मी.
मग रात्रंदिवस चालूच होता का तू?
आता दोन तीन महिने झाले ना, कवर चालेल तो.
अगं परवाच्या दिवशी भरलाय का? काय ते दोन तीन महिने झाले, दोन तीन दिवस झाले.
तुम्ही जसं म्हातारा होत चालले तसं तुमची मेमरी लॉस होत चालली.
लॉस होती.
हे चुलीवर करते मी कालून स्वयंपाक, ध्यानात आहे का तुम्ही?
खरं म्हणजे मी पेल राहतो का?
मग राहतो का म्हणजे राहताच.
एक काम कर, कपडे बदल.
काय? का हो?
मग तुला कुठे जायचंय? का तमाशाला जायचंय का जत्राला का लग्नाला जायचं?
काय साडी खाती तमाशा जा लागते काय?
अगं पण एवढी नटून जाऊ नको, म्हाताऱ्याची बायको आहे तू. जवान जवान पोरं पाहत राहतात तुझ्याकडे.
आता मी दिसायला तशी, मी काय करू बरं?
मी काय म्हणतो, तू जाऊ नको आज.
म्हणजे तुम्ही मला डाऊट करता का?
तुझ्या पाया पडू का?
नका पडू पाय, कशाला पडता?
नाही पडू दे ना. अगं
जा बरं बाहेर, मला घरातलं काम करू द्या.
अगं साधे कपडे घाल.
कपडेच नाही माझ्याकडे, एकच ड्रेस होता देऊ, बाकी सगळं साड्याच येतात. कपडे घेऊन देते नाही.
आणि तुझ्या बापा कुठे आणता येते तुला?
हा माझ्या बापू सगळं आणतो मी. लग्न लग्नच काल केला.
सगळं काय काही नवरा तुझ्या बापा कोण आणलं का?
नवरा काल आणू.
आणि मग मग ते सगळंच आणू का? मला येड्यात काढते का?
तुम्ही का कपडे घेतले मला सांगा बरं?
हा अगं मग एवढे पडलेत ना कपडे, ते सगळं कपाट भरलंय.
सगळ्या साड्याच येतात, मी साड्याच घाले.
हा साड्याच, पण ह्या अशा भारी भारी साड्या नको घालू.
काय काय हिरे मोती लावले तर काय साधी सुधीच आहे.
बरं तू घरीच आहे ना?
आम्ही घरीच आहे.
हा, मग राह, ते तो कामाचं ते कर. आणि मला आराम करायचा आहे.
तुम्हाला कुठं जायचं? अं, करा आराम, मी तर स्वयंपाक करते चुलीवर.
हं. चुलीवर?
हा.
अगं गॅस आहे ना?
अहो गॅस संपलाय ना.
मा पोटानं धरेल आहे थोडासा गॅस. ते खालतं ना भाजी तर असं फुगत आहे.
जाऊन झोपा जा.
झोपू?
हा जा झोपा.
ए मग कुठे ग?
हे कायम कपडे घातले का? कपडे हे घाल ते काढ, हे घाल ते काढ. एवढं म्हातारपण झालं तरी बायको डाऊट करतात का?
आता आता पुन्हा बदलायला चालली का?
स्वयंपाक करू का आता चुलीवर?
हा काय म्हणले?
जा झोपा ना तिकडे जाऊन.
कुठे झोपू?
जा बाहेर अं, बास टाकेल, जा तिकडे बाहेर.
आता एकटा झोपू का?
आता येऊ का एक मी?
अगं तू नाही गोदाड्याचा देशील ना.
तिथं हाय नाही का, डोळे नाही का तुम्हाला?
डोळे आहे पण ते टाकून कोण देईल?
मग
एक शब्द बोललो तर तुझे पाच पाच शब्द होतात.
हा.
तुझी बॅटरी खाली चार्जिंग होईल का?
आता हा नेहमीच मुकी राहते मी.
एक काम कर, काही जरी केलं तर मी नवरा आहे.
काय? आम्हाला माहिती मी नवरा आहे.
हा मग एवढं फिरून बोलायचं, एवढं टाईट बोलायचं काय तुझं?
हा. मग आता कवर मुकी राहू मी?
तुझा कलर थोडासा चंचल वाटून राहिला मला.
हा, जशी आहे तशीच आहे मी, पा बरं.
नाही ना, चालण्यात, बोलण्यात, वागण्यात आणि राहणीमान सुद्धा तुझं बदल.
तुम्ही जास्तच पिली काय? जा झोपा जा.
अगं पेल नाही मी, पण तू मला आहे ना झोपून घेऊ का?
हा जा झोपा जा.
बर.
हे म्हाताऱ्याचं काय चालतंय काय ना, कलर बदलला आणि हे बदललं ते बदललं. माणसं राहावं तरी कसं? कपडे तर सुधीर घेत नाही मला. झोपलं नाही पाहते. झोपलं वाटते, लवकर झोपलं पेले तर. चले म्हातारा झोपलं. शिरपताला फोन करते. हॅलो,
हा काय बोल ना.
हा कुठे?
अरे तू एकटाच मग वाट पाहते काय, तू तू डोकं खाऊन राहिली रे.
अरे म्हातारा डोकं खाल्लं माझं,
आ त्याला घालना मध्ये गोळी इकडे वय ना मोकळी तू.
त्याला घातलं झोपी आता.
मी काय तो जेवण सकाळ धरून मी.
हा तुझं तोंड कोण धरलं होतं काय? जेवायचं ना.
अरे पंचवटीला संग जायचं जेवायला आपल्याला.
अरे म्हातारा घरी ये.
ते म्हातारे जाऊ दे त्याला झोपेला पटकन ये बोल. तुला माहिती ना मी तुझ्याशिवाय जेवत नाही.
बरं आले.
हा लवकर ये लवकर हा. एक तास झाला वाट पाहतोय तुझी मी.
हा हा बरं बरं.
लवकर ये लवकर ये.
हा चल जाते, तोंडाला बांधते. हे म्हातारा झोपून घेत झोपून घेते, म्हातारा झोपू दे. चला आता जाते, ते वाट पाहत असेल माझी. हे म्हातारा झोपलं नाही पा झोपलं वाटतं मग. तुला तिकडं कोण दिसते का? कोण नाही. चाली कवा येते लवकर. आणि मला करमत नाही करमत इतकं टाइम का? बरं पाहिलं बिल तर म्हाताऱ्याला झोपू घातलं, याचा पत्ता नाही आता. हा ना हा ना,
जाऊ टाइम करता रे.
किती वेळची उभी राहिली
किती वेळाचं म्हणजे नाही तू नाही तू असं जाऊ आलं का तेव्हा तू काहीतरी नेमकं सांगणार तू.
आता? जाऊ दे तिकडे, चला. अरे म्हातारा झोपी घातलं ना ते सार सार बागत म्हातारे, त्याला काय करू मी?
कधी मोकळा म्हणा. बस बस नको टाइमपास करू. तू कधी अशी मग कधी कधी येणारच नाही कधी.
तिथे कुठं गेली गड्या? घरात पाहतो. तिचा रंग वेगळाच दिसत होता. लय चटपट चटपट, ही साडी ती साडी ही साडी, न आवाजही वाढेल होता. पण नेमकी गेल्यास मळ्यात जाऊन पाहतो. हो हो, थांबा ना, थांबा थांबा, एक एक नाही नाही, तुम्हाला वेळ काढतो मी.
हा वेळ नाही ना, वेळ कमी काय. हा काय हो काय आम्ही चालू चालू बायकोला पिक्चर दाखवायला.
कुठं ढळले?
आम्ही आज ठरवलंय बघा, घरी जेवायचंच नाही, रोज पंचवटीला जेवायचं असे.
हं.
तुम्ही काय पाहते मा बायको एवढं बायको भ्या वाटते
काय? अरे वाटू दे, पण ही अं, साडी मी गेली ही
काय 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 तिचं काय नाव टाकेलं का तुमच्या बायको तशी असेल ना मग का- काय दुकानात काय?
माझ्या बायकोची अशीच आहे. हा.
ए म्हातारे सारखं
ए बाबा अरे
अं, आता तू कुठं चाल यायला पण तू आता इकडून आ- माझी बायको पाहिली का?
नाही कुठे दिसले आज नाही.
हा?
असं नाही तिला असं ना घरी.
यायला फार मला येड करायला भाऊ.
म्हणजे घरी नाही का?
नाही ना.
शेजारी बाजरी बाजरी कुठेतरी गेली असेल ना.
आता ती काय मांजर आहे का काय स- सात घरी पूजायला?
नाही तर गावामध्ये लग्न आहे, त्या लग्न बिग्नाला गेली असेल नाही तर मग.
अरे पण आमंत्रण नाही आम्हाला.
हा लग्नाचं काय आमंत्रण राहते काय?
हम्म.
बाबा लग्न आहे तुमच्या. आता तुझ्या नाही जावं तर मग ती गेली. जाऊ का मग?
ये ये.
येतो काय आम्हाला ना अर्जंट आहे काम थोडा बाजारात.
भेटली कुठं तर मग तिला सांगू ना म्हातारा पाहत होत बरं का.
हा सांग सांग. हो सांग सांग सांग. हा
हे काय इकडे बस काय कुठं गाडी
काय काय
आईला तुझं कामच भारी आहे भाऊ तुझं वालं.
काय सव्वा लाख का?
आणि ते म्हातारं
तुला का म्हातारा आवडत का?
ये जंकट कधी बस
लग्नाच्या आधीपासून.
ये.
हे काय होतं?
चला ना, ते सांगून देईल घरी, मग अवघड होईल माझ्या घरी.
अरे रे माल माल मित्र आहे. बरं मी काय
अहो ते म्हातारं मला काढून दे घरच्या बाहेर.
हं.
संध्याकाळी
चला ना,
आईला तू पार्ट्या देतो आम्हाला आणि अशी झंगट करीत बसतो.
संध्याकाळी
एखादा आम्हाला विचारून पाहिजे ना.
<laughs> तिची मैत्रिणी एक
चला ना,
हं?
तिची मैत्रिणी.
काय आईला हो ते आता म्हातारं मला भेटलच थोड्या वेळानं, तर मी काय सांगू मग त्याला.
<laughs> चला म्हणा.
ते म्हातारं सांगून देईल ते. चला.
नाही नाही बघा म्हणा का बघा चाकरी सव्वा लाखाची.
चल येतो मला इथून जाऊन जरा. हा झाकली सवाला किती हो.
<laughs> अबे शेवट आपण काय तुया करतो सुद्धा पाय
अरे हा रे बाबा जा. बर ठीक आहे, चालेल चालेल.
टेन्शन नाही घ्यायचं.
म्हणलं यायलाच एखाद्या टायमाला चक्कर मारून आणला असतं.
<laughs> नाही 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 आता सध्या नाही सध्या नाही सध्या नाही सध्या नाही.
हा आईला काय करे नाही. हा आईला एखादं चक्कर मारू येऊ का?
येऊ. अं, बघू विचार माहिती येऊ का मग?
बर हा ये.
ते ना ताट ताट ठेवले कसं.
हा हा.
दर हप्त्याला या बाई बरोबर चक्कर आहे, दर हप्त्याला या बाई बरोबर चक्कर आहे. पुढे घेऊन जातो आणि काय घेऊन जातो. आईला बाई बी लय चालू आहे, एकच नंबर. परत बोलायचंच काम नाही. चला मर्द जाऊ दे आता. यायला आपल्याला तरी काय करायचंय. याची आज तुलासाठी आमक्यासाठी हे झालं ते झालं नाही. आता जातो जरा त्याची जिरावल्याशिवाय नाही होणार. काय हालीत बसले इथं?
कांदा.
कांदा हालीत बसले.
हम्म.
अरे बापरे.
का म्हणून का?
हा? काय का म्हणून म्हणजे
अहो काका काय म्हणता तुम्ही?
पाणी आणायला लावा तुमच्या मंडळीला.
अहो ते लग्नाला जायले.
कुठं?
कुठं का आमच्या शेजारी कुठं लग्न होतं.
हा एकटीच जायले का?
मग आता मी घरीच आहे, मग कोण जाईल?
एकटीच गेली लग्नाला?
हा हा मला तो शिरप्या सांगत होता.
हा
याला म्हणलो माय बायको कुठं गेली का म्हण लग्नाला जायला असं.
म्हणून आलीच बसले की इथे.
मग आता काय करू?
अरे काय तो शिरप्या आणि काय त्यांनाच घेऊन गेला तो.
काय काय बोलत्या?
हा, काय बोलता म्हणजे?
हिरवी साडी होती ना, ढवळा स्कार्फ होता ना, पायात सँडल होते ना.
हा,
गेला आता मला सांगून गेला चांगलं, घरी कोणाला बोलू नका म्हणे इकडे तिकडं,
पण आपण जीवलग मित्र,
पण मला सांगावंच लागेल ना आता मला.
प्रश्नच नाही.
हं? पहा भाई आता या
तुम्ही जाताना पाहिलं का?
आता मी खोटं बोलेल का?
अहो जाताना त्याची बायको संग होती, मला भेटला तो.
कोण तुमचे जाताना नजर गेली आहे कोमात. तो म्हणला म्हणून तुम्ही ऐकलंय, तो म्हणला म्हणून तुम्ही ऐकलंय, तुमची नजर गेली कोमात. शिरप्याची बायको आठ महिने झाले सोडून जायले माहेरी.
खरं?
हा
अहो तरी मग मी साडी ओळखली, पण तो म्हण नाही माझी बायको आहे मी. आणि
आता
अहो पण ते माझ्या देखता गेले महाराज.
अहो तुमच्या देखता गेले, तुम्हाला शेक आला होता तो तुम्ही म्हणायचा ना हे स्कार्फ काढून दाखव मला. ती बाई आठ महिन्यापासून जायले तिकडं,
अहो, तो म्हण माझी बायको आहे, आम्ही चाललोय म्हण.
बेंदवाडीला गेली ती. बरं जर हप्त्याला जाती का?
अहो, जर आपल्याला काय रोज आता मी झोपतो दुपारचं.
हा
अं, का ग तू जेवली का? मला भूकच नाही म्हणती, आणि संध्याकाळी आल्यावर जेवत नाही.
दुपारी तिकडंच. अरे जाताच ते हाटलीतच जाताना ते पंचवटीला तिकडं जेवायला तिकडं.
पण आजच मी झोप उठेल असताना गायब दिसती रोज तर
हम्म बरं तू बघायचंय का आता?
पावाच लागल म्हणा.
आणि चल मग माझ्याबरोबर, मग दाखवतो तुला.
पण का हो?
हा
जर आपण दोघं संगच असलो तर मग तो शिरप्या तुमच्यावर संशय नाही का आता?
हा माझ्यावर काय संशय खाईन?
नाही
अचानक भेटले म्हणून मला, पण मी काही बोललो नाही म्हणून भाऊ. मी असं माझं मी निसटून घेईन, मी काही बोललो नाही म्हणून.
असं ना?
माझी फक्त गाठ झाली इथं, मी चाललो होतो घरी, माझ्या माझ्या मळ्यात गाठ झाली आमचीवाली, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर. हा हा नाही नका.
मी कशाला काय बोलत बसू?
आणि कोणत्या रस्त्याने येते ते?
आता ह्याच रस्त्याने येतील.
असं का?
हा आणि पाचचा साडेपाचचा टाइम यायचा. आता हे बघा मी तुम्हाला सांगून झालं, बरोबर आहे.
हो हो हो
आता समजा आलेच याचा कदाचित, मी जसं काही उभे उभे निघून जाईल, माझा आणि तुमचा काही संबंध नाही, नाही तर माझ्यावर परत तो शेक घेईल, मी त्याला निपटायला बरोबर तयार राहील, तसं
हम्म. हो सबंध नाही तसं. चालेल ना.
बाय उद्या ना उद्या सुद्धा लवकर येतो बरं का?
काही नाही. चला आई.
हो
का आलो बाजार करू.
हं. काय काय बाजार आणला भाऊ?
नाही नाही बाजार स्पेशल गाडी करून दिला घरी पाठवून.
क्वेश्चन
स्पेशल गाडी करून घरी पाठवला. उतर खाली उतर.
कोणला?
मग घरी दिला आम्ही बाजार करून गाडीमध्ये टाकू. काय म्हणता, काय काय बोलावं आम्हाला वेळ कमी बा.
का बरं
काय तुम्ही नाही
हे काय हो येतं जातं आडं येऊन.
या गाडीला जड होत होता का बाजार?
तुम्हाला काय करायचं, आम्ही आणून फेकू देऊ, तुम्हाला काय उद्या करायची गरज आहे?
खाली उतर, खाली उतर ना.
हा हा माझी बोला काय?
तुझ्याशी बोलत काय काय तुझ्याशी बोलत रे? भाऊ खाली उतरला ना तिला म्हणा चल.
हा काय मी काय होतो आता मग इतकं काय तुझ्या डोक्यात पाहिजे ना का तुम्ही केलं राहतात.
अरे बायको माझी. तिकडे सर तिकडे सर.
मी काय होतो माझ्या बायको तुम्हाला जमदाटी काय काम आहे
एक काम कर, तू थोडं मागं सरक, मागं सरक तर खरं.
म्हणजे तू तू काय तू तू काय तुका लागला काय? तुका मा बाप आहे का मा?
ए आपण आपण तू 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 बाजूला सरक.
ए आता आबा ए मी काय तू तू बरं तुला काय करायचं कर. मी काय होतो आम्ही नवरा बायको बाजारात जातो तो का काय आमच्या लग्नात खर्च करेल का?
मला खर्च करायची काही गरज नाही.
हा. काय
अरे
तोंड सोड. आहे आवाज.
नाही माझ्या मंडळी जातो. मी काय होतो तुला म्हणायचं काय एवढं बोल.
बायको माझी.
ए म्हाताऱ्या तुला डोळे खाचड झाले का?
काय म्हणतो?
हा
अरे
अन्न खातो इथं अक्कल आहे ना तुला?
तोंड सोड.
मी काय तो तिच्या ना तोंडाला ते ते उभरेले अहो ते इतके दवाखान्यातून आणली जाऊन दवाखान्यातून आणली तिचे ना ते डोळे दुखतात ना त्याच्यामुळे ते डोळे दाखले.
गप. ए तोंड सोड. पण पाहू दे तर खरं मला मला पाहू दे.
नाही नाही काय चालू घेत ते मला काय पाच पा
आता तू तू सोडून गेला, तुला काय पाहतो? ए ती बघ ती पोत नाही रे बायको माझी.
नाही तिकडे. अहो तू माझी बायको आहे म्हणा.
तू मग तू तू मला तोंड पाहू दे.
अच्छा
तू तोंड दाखव
माझी म्हणजे लोकांच्या बायको बायको म्हणतो काय ते आलं नाही नको सोडू ग येत
दाखवतो दाखव. ये बघ इथं राहुल नाव इथे बघ, ये बघ
शांत बस. मी काय म्हणतो आम्ही बोलतो तो तू मोर जाय मोर जाय तो मला मला भूक लागली जेवायला जायचं घरी.
कुठं? नाही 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 मला तोंड पाहू दे.
हा ते तू काय जाते घरी माय बायको तू नाही लटक लट
अरे मला मला तोंड पाहू. थांब रे, चल इकडे.
काय
लोकांच्या बायको बोलतो ना,
काय
लोकांच्या बायको बोलतो लोकांच्या.
आता
आता घरी गेल्यावर तू असे लोक लोकांचा संसार जर उद्ध्वस्त करशील तर तुला जगून देणार नाही आता.
हम्म वय लिख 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 बायको सांभाळ वय नको लय रो रो बाप तू एवढा.
काय म्हणजे आता पाच सहा महिन्यापासून तू एवढे नाटकं करून माझ्या आज निदर्शनात आलं ते.
तुला बोक्सून टाकी बोक्सून मानायला लागलो तुला.
कोणला? तू तू अरे तू या असेच याचे त्याचे झेंडे घेतो जत्रा पाहतो ना रे.
हा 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 अजून नाही हा येते वापस.
कोण रे?
बरं बरं हा उद्या ये लवकर.
काय
काय नाही काय नाही जा वय
ए तू दम द्यायचं काम करू नको बरं का.
जाय तुला काय माय वाकडे करायचं करू वय लिख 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 तू काहीच करू शकत नाही.
काय म्हणजे इतक्यापर्यंत तयारी आहे तुझी, इतक्यापर्यंत तूच आहे. अरे मी काय करतो का नाही तू बाय ना दगड पूर्ण नाही तर नपर पण
हा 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 आहे का तगडं पुरत आहे का? बाय बरोबर जाय
जाय तू जाय.
जाय मग मी मी तुला देईन.
आता याला बोलल्यापेक्षा घरी जाऊन तिची पाठ लाल करतो आता आणि मग कशी जाती का पायच मोडून टाकतो.